नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. प्रश्न आले आहे खूप साऱ्या माता भगिनींचा, अहो मुलीचं वय 30 उलटून गेलं, लग्नच होत नाही, मुलगा 32 वर्षाचा झाला, लग्नच ठरत नाही, स्थळं येतात पण नकार देऊन जातात, काही कारणानं ठरलेलं लग्न देखील मोडत आहे. तर अशा सर्वांसाठी उपाय घेऊन आले. उपाय करायचा आहे गुरुवारी. त्यासाठी साहित्य लागणार आहे थोडंसं केशर, वाटीत पाणी घालून त्याची शाई करून घ्यायची, डाळिंबाची काडी, कोरा पांढरा कागद आणि सोनाराच्या दुकानात चांदीचं तावीज मिळतं, ते लागणार आहे आपल्याला. गुरुवारी सकाळी छान आंघोळ करायचे, पूर्ण श्रद्धेने. ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरत नाहीये तिने हा उपाय करायचा आहे. हे सर्व घेऊन देवापुढे बसायचं आहे. वरील चित्रामध्ये जसं यंत्र दाखवलं आहे, काही अंक दिलेले आहेत चौकोनामध्ये, तसं पूर्ण यंत्र काढायचं आहे. त्याच्या खाली छान मंत्र लिहायचा आहे. ओम ग्राम ग्रीम ग्रौम साहा गुरवे नमः. हा आहे गुरु या ग्रहाचा मंत्र. गुरु हा ग्रह लग्नासाठी कारक असतो. आणि नंतर 21 वेळा ह्या मंत्राचं पठण देखील करायचं आहे. नंतर पूर्ण श्रद्धेने या कागदाची छान बारीक घडी करा. त्या तावीजमध्ये हा कागद आतमध्ये ठेवा. नंतर हा तावीज लाल रंगाच्या दोऱ्यात घालून गळ्यामध्ये बांधा. अंदाजे 3 महिन्यात तुम्हाला ह्याचा नक्की खात्रीशीर रिझल्ट मिळतोच मिळतो. तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना देखील तुम्ही हा उपाय नक्की सांगा करायला आणि तुम्हाला काय रिझल्ट येतात ते मला नक्की कळवा. धन्यवाद.